नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 3164 क्विंटलची किमान दर होता 700 रुपये, कमाल दर होता 2100 रुपये व सर्वसाधारण दर होता 1400 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 3712 क्विंटलची किमान दर होता 400 रुपये, कमाल दर होता 1700 रुपये व सर्वसाधारण दर होता 1050 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 9812 क्विंटलची किमान दर होता 1200 रुपये, कमाल दर होता 1700 रुपये व सर्वसाधारण दर होता 1450 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, सोलापूर येथे लाल कांद्याची अवकाळी मित्रांनो 22,565 क्विंटलची किमान दर होता 200 रुपये, कमाल दर होता 2300 रुपये व सर्वसाधारण दर होता 1400 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे येथे लोकल कांद्याची अवकाळी मित्रांनो 16,255 क्विंटलची किमान दर होता 400 रुपये, कमाल दर होता 1800 रुपये व सर्वसाधारण दर होता 1100 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव इंचूर येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 6000 क्विंटलची किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 1600 रुपये व सर्वसाधारण दर होता 1550 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 14,775 क्विंटलची किमान दर होता 400 रुपये, कमाल दर होता 1688 रुपये व सर्वसाधारण दर होता 1550 रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.